नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्- सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत रेखा शरद भालेकर हे कुटुंब आहे. त्यांना चार वर्षानंतर मुलगी झालेली आहे. त्यांच्या घरात कन्यारत्न आलेला आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करूया.
ते नाव काय तुझं?
रेखा शरद भालेकर, राहणार निपाणी.
पत्ता? बर. अ, ताई, तुम्हाला माहिती कशी झाली हॉस्पिटलची?
अं, मग काकांच्या ओळखीचे होते. पहिले आम्ही दुसरीकडे ट्रीटमेंट घेतली, तेव्हा आम्हाला फारसा काही फरक वाटला नव्हता.
बरं. अच्छा.
मग त्यानंतर आम्ही इथं इथं आलो. मग इथं माझी डिलिव्हरी एकदम व्यवस्थित झाली आणि त्यानंतर मग माझं बाळ पण एकदम व्यवस्थित होतं आणि सरांनी पण एवढी काळजी घेतली, समजून सांगितलं. आणि पहिला मुलगा माझा इथंच झालेला आहे आणि आता नंतर चार वर्षानंतर मला मुलगी पण इथंच झालेली आहे. आणि स्टाफ पण एवढा छान आहे, फार काळजी घेतात आणि न- वेळेवर अं, सगळं व्यवस्थित आहे आणि मेडिकल वगैरे सगळं चेक करून हे करून सगळं व्यवस्थित देतात आम्हाला आणि खर्च सुद्धा व्यवस्थित आहे.
खर्चही व्यवस्थित. मॅडम, तुम्ही काय बोला.
पेशंटला अगोदर तर गुण नव्हता, नंतर गुण आपल्या हॉस्पिटललाच आलाय. त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांनी त्यांची ट्रीटमेंट योग्य ती देऊन व्यवस्थित पहिल्या ट्रीटमेंटला सुद्धा तिला व्यवस्थित ट्रीटमेंट देऊन अं, तिची डिलिव्हरी केली. तिला पहिला एक मुलगा आहे आणि नेक्स्ट आता मुलगी झालेली आहे. तिची डिलिव्हरी व्यवस्थित झाली. आज ह्या पेशंटला आम्ही डिस्चार्ज करतो. पेशंटची आर्थिक स्थितीही नाजूक होती, त्यामुळे बिलामध्येही या पेशंटला सरांनी सवलत दिलेली आहे आणि पेशंट खुश आहे, त्यांचे नातेवाईकही खुश आहेत.
ठीक. अ, ताई, सरांचे आभार सगळं.
सरांनी आमच्या मुलीची खूप काळजी घेतली आणि बाळ पण छान आहे, मुलगी पण छान आहे, त्यामुळे सरांचे खूप खूप धन्यवाद.
पूर्ण स्टाफ कसा वाटला? ट्रीटमेंट वगैरे सगळं छान आहे.
छान वाटला, सगळे व्यवस्थित आहे, सगळ्यांनी काळजी घेतली, मस्त वाटलं. बाळ छान आहे, मुलगी छान आहे, आम्ही खुश आहे. सरांचे आभार.
बरोबर. तुम्ही काय बोलणार?
म्हणजे सरांची खूप खूप धन्यवाद, कारण सर आमच्याकडे खूप लक्ष देतात. आमचे पूर्ण नातेवाईक इथंच राहतात सरांकडे, म्हणजे आमचे पूर्ण कोणीच दुसरीकडे जात नाही.
अच्छा.
सर खूप काळजी घेतात आमच्याकडं.
तुम्हाला पूर्ण विश्वास होता आणि मागचा अनु-
हा, आम्हाला पूर्ण ते आमच्याकडे येतात ना, आम्हाला पूर्ण.
पेशंट आल्यापासून तर सगळ्या गोष्टी.
हा नाही, त्याच्या आधीचे सरांचे आमचा परिचय होता. सर आमच्या घरी लई वेळेस येईल इथं.
अच्छा.
हो.
मागचा अनुभव तुमच्याकडे होता.
आणि हा मागचा अनुभव होता, त्याच्यामुळे त्याची मैत्रीण होती आमच्या घरच्या सोबत, त्याच्यामुळे सरचा त्याचा लय परिचय होता.
बर.
ते म्हणजे आमच्या गावचे पूर्ण पेशंट इथंच येते आमच्यामुळं, कारण सरचा लय असा अनुभव चांगला आहे का लगे न होणाऱ्याला होतात.
बरोबर.
त्याच्यामुळं स- सगळ्यांना म्हणजे असं आनंद वाटतो.
खरी गोष्ट.
हा, माझ्या मैत्रिणीला मैत्रिणीला पण मी सल्ला दिला होता, तिला पण पंधरा वर्षानंतर मुलगी झाली इथं, पाचवडची होती ती.
म्हणजे हो.
तर त्याच्यामुळे सरांचे खूप धन्यवाद.
ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवार या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार.